जे आपण दीड हजार रुपये महिना सुरू केला होता तो पुढच्या काळामध्ये एकवीसशे रुपये महिना आपण करणार आहोत एकवीसशे रुपये महिना आमच्या लाडक्या बहिणींना आपण पुढच्या काळात देणार आहोत आमच्या शेतकऱ्यांना आम्ही शब्द दिला होता आम्ही निवडणुकीमध्ये राजेश वानखेडेच्या निवडणुकीत शब्द दिला होता की शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष शेतातल्या पंपाचं बिल येणार नाही शेतकऱ्यांना पुढचे वर्ष बिल येणार नाही शब्द दिलाय आमच्या लाडक्या बहिणी एकवीसशे रुपये शब्द दिलाय आमच्या आमच्या सरकारने सांगितलेलं आहे ज्यांना खऱ्या खुऱ्या कर्जमाफीची गरज आहे फार्म हाऊस वाले मोठे मोठे लोक लेआउटचे लोक मर्सणी मध्ये फिरणारे लोक त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही पण कौंड्यपूरच्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही याचाही निर्णय आपण करतो आहे आपलं सरकार देवेंद्र फडणवीसचं सरकार काल निर्णय घेतलाय आतापर्यंत त्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही विजेचे बिल स्वस्त बिल प्रत्येक महिन्यानी दहा टक्केनी वाढ प्रत्येक दहा टक्के वाढतात प्रत्येक वर्षी पण माननीय देवेंद्रजींनी नि काल निर्णय घेतलेला आहे आताचा रेट आठ रुपये दहा पैसे आहे पुढच्या पाच वर्षांनी जर एव्हरेज केलं तर तो, तो अकरा रुपये वीस पैसे झाला पाहिजे एव्हरेज रेट ज्या पद्धतीने वाढ सुरू आहे ज्या पद्धतीची भाव वाढ चालू आहे पण माननीय देवेंद्र फडणवीस निर्णय घेतलेला आहे आपलं घरगुती जे वीज बिल आहे म्हणजे शेतात वीज बिल आम्ही घेणारच नाही शेतकऱ्याकडं घेणारच नाही पण तुम्ही तुम्हाला वचन द्यायला आलो आहे पुढच्या दोन हजार एकोणतीस मध्ये जेव्हा राजेश वानखडे आणि आमची एटीएम तुमच्या दारात येईल तेव्हा तुमच्या विजेचं बिल जे अकरा रुपये वीस पैसे होणार होत ते फक्त सहा रुपये सहा रुपये राहणार आहे हा निर्णय त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारने घेतलेला आहे आणि म्हणून गरीब माणसाला वीज स्वस्त मिळाली पाहिजे शेतकऱ्याला वीज मोफत मिळाली पाहिजे आमचं सरकार निर्णय घेत आहे मी निर्णय घेतोय मी सर्वात जास्त पैसा कुणाला देणार आहे या अमरावती जिल्ह्याच्या पांघन रस्त्याला देणार आहे या जिल्ह्यातले संपूर्ण पाधा रस्ते चांगले झाले पाहिजे शेतकऱ्या शेतात जाण्याचा रस्ता हा चांगला असला पाहिजे